नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं G K education group YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत गाडगे महाराज यांच्या जीवनावर आधारित जनरल नॉलेजचे असे दहा प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आजचा खास झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाने लाईक नक्की करायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला आला असाल तर आपल्या G K education group YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, संत गाडगे महाराज यांचा जन्म कुठे झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए शेटगाव. संत गाडगे महाराज यांचा जन्म शेटगाव येथे झाला. दुसरा, संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी डेबूजी झिंगराजी जानोरकर. संत गाडगे महाराजांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. प्रश्न तिसरा, संत गाडगे महाराजांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर. संत गाडगे महाराजांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी झाला. प्रश्न चौथा आहे, संत गाडगे महाराज यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सखुबाई. संत गाडगे महाराज यांच्या आईचे नाव सखुबाई असे होते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या विद्यापीठाला संत गाडगे महाराज यांचे नाव दिले आहे? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी अमरावती. अमरावती या विद्यापीठाला संत गाडगे महाराज यांचे नाव दिले. प्रश्न सहावा आहे, गाडगे महाराजांनी कीर्तनाद्वारे आपल्या लोकशिक्षणाचे कार्य रिकामी जागा या गावापासून सुरू केले. उत्तर आहे ऑप्शन नंबर ए ऋणमोचन. गाडगे महाराजांनी कीर्तनाद्वारे आपल्या शिक्षणाचे कार्य ऋणमोचन या गावापासून सुरू केले. प्रश्न सातवा आहे, रिकामी जागा या गाडगे महाराजांचे आवडते भजन होते. उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला हे गा भजन गाडगे महाराज यांचे आवडते भजन होते. प्रश्न आठवा आहे, सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस साली रोजी रिकामी जागा येथे गाडगे महाराज व महात्मा गांधी यांची पहिली भेट झाली. उत्तर आहे ऑप्शन नंबर बी वर्धा. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस साली रोजी वर्धा येथे गा संत गाडगे महाराज व महात्मा गांधी यांची पहिली भेट झाली होती. प्रश्न नववा आहे, संत गाडगे महाराज यांचा मृत्यू कधी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन. संत गाडगे महाराज यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. प्रश्न दहावा आहे, संत गाडगे महाराज यांचे रिकामी जागा या नदीच्या काठावर वलगाव अमरावती येथे मृत्यू झाला. उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पेढी. संत गाडगे महाराज यांचे पेढी नदीच्या काठावर वलगाव अमरावती येथे मृत्यू झाला.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या G K education group YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.